नमस्कार सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या थेट अटॅकमध्ये. आपल्या सर्वांना माहिती आहे, गत गुरुवारी म्हणजे ह्याच आठवड्यातल्या गुरुवारी एक जी आर शासन निर्णय झालेला आहे कॅबिनेटमध्ये की ज्येष्ठ नागरिक जे आहेत, ज्यांचे म्हणजे साठ वर्षाच्या वरचे जे नागरिक आहेत त्यांना ज्येष्ठ नागरिक संबोधलं जातं साधारणपणे, कारण की रेल्वेमध्ये पासष्ट वर्षाच्या वरच्या लोकांना ज्येष्ठ नागरिक संबोधलं जातं. तर साठ वर्षा म्हणजे आपल्या महाराष्ट्र शासनाचा जो साधारणपणे निर्णय आहे त्याच्यामध्ये साठ वर्षाच्या वरती जे ज्यांचं वय आहे त्यांना ज्येष्ठ नागरिक समज समजलं जातं. तर अशा ज्येष्ठ नागरिकांसाठी महामंडळ स्थापन करण्यात आलेलं आहे ज्याचं नाव आहे ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याण, म्हणजे ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणासाठी हे महामंडळ स्थापन करण्यात आलेलं आहे. आणि पंचवीस ऑगस्ट रोजी झालेल्या बैठकीमध्ये हे सर्व झालं. या आठवड्याने पंचवीस ऑगस्टच्या बैठकीमध्ये म्हणजे थोडक्यामध्ये विविध गोष्टींसाठी कल्याणकारी महामंडळ जशी स्थापन केली जातात तसं हे ज्येष्ठ नागरिक कल्याणकारी महामंडळ स्थापन करण्यात आलेलं आहे. आता ह्या माध्यमातून मुळात म्हणजे ज्येष्ठ नागरिक महामंडळ स्थापन करण्यासाठी एवढी वर्ष लागली का? कारण की आत्तापर्यंत खूप सारे आमदार, खासदार, लोकप्र लोकप्रतिनिधी आहे, विविध प्रकारचे नगरसेवक आहेत, जिल्हा परिषद सदस्य आहेत, ग्रामपंचायत सदस्य आहेत किंवा माजी सनदी अधिकारी आहेत जे तेव्हा रिटायर होतात तेव्हा ते ज्येष्ठ नागरिक बनतात. म्हणजे अठ्ठावन्न वर्षाला रिटायर होतात राज्य शासनामध्ये आणि केंद्र शासनामध्ये साठ वर्षाच्या नंतर रिटायर होतात, त्यांची सेवानिवृत्ती होते, त्याच्यानंतर तेही ज्येष्ठ नागरिक बनतात. असं सर्व असताना ज्येष्ठ नागरिक कल्याणकारी महामंडळ स्थापन करायला मुळामध्ये एवढी वर्षे लागली का? त्याच्यानंतर आता फक्त काय केलंय राज्य शासनाने की एक कोटी पन्नास लाख रुपये हा हेड अर्थसंकल्पामध्ये ठेवला. म्हणजे त्यासाठी ज्येष्ठ नागरिकांचे म्हणजे एक कोटी पन्नास लाख फक्त हे काय त्याला म्हणतात संचित केलेले आहे. सर्वांना माहिती आहे राज्य शासनाकडे रुपया नाही आहे, राज्य शासनाची तिजोरी खडखडाट आहे, लाडकी बहीण योजनेसाठी पण पैसे नाही आहे, सर्वांना माहिती आहे. मग इकडून कट कर तिकडून कट कर हे सर्व चालू असताना अशामध्ये एक प्रकारचा लॉलीपॉप दाखवण्याचं काम ह्या ज्येष्ठ वरिष्ठ नागरिकांना लॉलीपॉप दाखवण्याचं काम हे राज्य शासनाने केलेलं आहे. कारण की त्यांचं राज्य शासनाचं असं म्हणणं आहे त्या शासन निर्णयामध्ये ज्या कॅबिनेटमध्ये जो डिसिजन घेण्यात आला की याच्यामध्ये की एक कोटी पन्नास लाख जे आहे ते ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेणे, त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे, त्यांच्या जीवित व मालमत्तेचे रक्षण करणे, छळ पिळवणुकीपासून त्यांचे संरक्षण करणे आणि त्यांना निवारा पुरवणे आणि विमा कवच देणे ही महामंडळाची उद्दिष्ट असतील. ही उद्दिष्ट आहेत ह्या ज्येष्ठ नागरिक कल्याणकारी महामंडळाची. माझं आमचं एवढंच म्हणणं आहे की या सर्व गोष्टींसाठी आहे ना शासनाची ऑलरेडी यंत्रणा आहे, संरक्षणासाठी पोलीस आहेत, मग हा त्याच्यामध्ये पण त्यांनी सांगितलं की प्रत्येक पोलीस स्टेशनला ज्येष्ठ नागरिक एक हे म्हणजे काय ते म्हणतात ना एक केंद्र असेल त्यांचा सल्ला देण्यासाठी, त्यांच्या गोष्ट ऐकून घेण्यासाठी. याच्या अगोदरही महिलांच्या सुरक्षेसाठी एक ऑलरेडी केंद्र आहे, महिलांना न्याय देण्यासाठी, महिलांवर कोणता अन्याय झाला, कोणता डोमेस्टिक व्हायलन्स झाला त्यासाठी पण एक केंद्र आहे. तर त्याच्या केंद्रामध्ये किती लोक बसतात हे सर्वांना सर्वश्रुत माहिती आहे की तिथं कोणती महिला नसते, त्या केंद्रामध्ये कधी गेलं. तर ज्येष्ठ नागरिक केंद्रामध्ये सुद्धा राज्य शासन स्वतः माणसं रिक्रूट करणार नाहीये, तर त्या ठिकाणी जे ज्येष्ठ नागरिकांसाठी जे संस्था काम करतात ना त्यांना आउटसोर्स करणार ही कामं सर्व. मग राज्य शासन करणार काय? फक्त पैसे देणार. ते पण कसे पैसे देणार? आता नवी मुंबई महानगरपालिकेचं तुम्ही उदाहरण घ्या की नवी मुंबई महानगरपालिकेने प्र-, म-, बहुतांश उद्यानामध्ये ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र उभारलेलं आहे आणि ते ज्येष्ठ नागरिक विरंगुळा के-, विरंगुळा केंद्र जे आहे ना तर ते एका ज्येष्ठ नागरिकांच्या संस्थेला चालवण्यासाठी दिलेलं आहे. म्हणजे ज्येष्ठ नागरिकांची संस्था चालवण्यासाठी एक वेगळा, अ, ऍक्ट आहे, त्या ऍक्टच्या अंतर्गत ते, अ, संस्था चालते. तर त्या संस्था दिलेल्या आहे, त्या ठिकाणी सर्व ज्येष्ठ नागरिक असतात, ते विविध कार्यक्रम उपक्रम तिथं राबवत असतात. मात्र तुम्ही कधीही जावा, ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्राची तुम्ही दुरावस्था पहा. म्हणजे या वयामध्ये त्या ज्येष्ठ नागरिकांना, त्या आजी आजोबांना प्रशासनाला सातत्याने पत्रव्यवहार करावा लागतो की आमच्या इथं कलर खराब झालेला आहे, आमच्या, अ, ती जी बिल्डिंग आहे, अ, जे वास्तू उभारलेली आहे त्या ठिकाणी भिंत पडलेली आहे, प्लॅस्टर खराब झालेला आहे, सी सी टी व्ही कॅमेऱ्याची सोय नाही आहे, त्याच्यानंतर इलेक्ट्रिसिटी बिल वेळेवर महानगरपालिका भरत नाही, त्याच्यानंतर कोणत्याही प्रकारचं संरक्षण नाही आहे. अक्षरशः तुम्हाला सांगतो, हे ज्येष्ठ नागरिक केंद्र सकाळी उघडतात, बारा एक वाजता बंद करतात, याच्यानंतर पुन्हा संध्याकाळी चारच्या आसपास उघडून आठ वाजता बंद करावं लागतं. का तर उद्यान आठ वाजता बंद होतं. आणि सर्वात हाईट म्हणजे दुपारी किंवा रात्री कोणत्याही उद्यानातलं ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र हे सुरक्षित नसतं. तिथे आमच्या सेक्टर आठमध्ये सी बी डीमध्ये जे आर्टिस्ट कॉलनीमध्ये, अ, जे उद्यान आहे, अ, कस्तुरबा उद्यान, तिथं जे, अ, ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र आहे. त्याच्यानंतर मँगो गार्डनमध्ये आहे, अ, हेगडेवार, अ, गार्डन जे उद्यान आहे सेक्टर, अ, ए वन एमध्ये ते मोडतं, सेक्टर तीनच्या समोर. त्या ठिकाणी पण एक ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र आहे प्रभात सेंटरच्या पाठीमागच्या, अ, साईडला. तर त्या ठिकाणीही त्यां-, त्या ज्येष्ठ नागरिकांची हीच, अ, म्हणतात ना आपण प्रत्येक वेळेला त्यांच्या ज्येष्ठ नागरिक जे केंद्र आहे वास्तूची ही अवहेलना झालेली असते. त्या ठिकाणी कोण ना कोण दारूच्या बाटल्या, सिगारेट, गांजा हे तिथं पितात रात्रीच्या वेळा, तिथं सर्व घन कचरा करून जातात. तर या सर्व गोष्टी ज्येष्ठ नागरिक जे आहेत तिथले त्या ठिकाणी सातत्याने सांगत असतात. दुरावस्था झालेली असतात ती महापालिकेला त्यांना लेटर करून सांगावं लागतं. मग एवढा सर्व त्रास असतानाही महानगरपालिकेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या विरंगुळा केंद्रामध्ये आहे. मग सांगा की राज्य शासन ह्यासाठी नक्की फक्त हे कल्याणकारी महामंडळ स्थापन करून फक्त लॉलीपॉप देण्याचं काम करत आहे असं वाटतं आम्हाला. कारण की याच्यामध्ये जे सांगितले उद्दिष्ट त्या प्रत्येक उद्दिष्टासाठी ती एक संस्था आहे ऑलरेडी शासनाची कार्यरत. असं सर्व असताना सुद्धा राज्य शासन काय दाखवू इच्छितं? मुळामध्ये हे कल्याणकारी महामंडळ स्थापन करण्यासाठी राज्य शासनाने खूप वेळ उशीर केला. आता ऐन विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती ज्याप्रमाणे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली, लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री म्हणा किंवा लाडकी बहीण योजना जी आणली महिलांसाठी, ज्यांचं दोन का तीन लाख रुपयाच्या खाली ज्यांचं कौटुंबिक उत्पन्न असेल त्यांना ते दीड हजार रुपये दर महिन्याला मिळतात. मग आता दोन महिन्याचे तीन हजार रुपये दिले आणि पुढे पण दीड दीड हजार रुपये चालू राहतील. त्याच प्रकारे त्याच धर्तीवर म्हणजे फक्त म- लोकांना इम्प्रेस करण्यासाठी अशा प्रकारचे कल्याणकारी महामंडळ, अशा प्रकारची योजना राज्य शासन आणत आहे का? कारण की आपण इकडे पाहतोय की आजही हे ज्येष्ठ नागरिक ज्या रस्त्यावरून चालतात त्या ज त्या फुटपाथवर, म्हणजे आपण बोलतो की फुटपाथ हे चालण्यासाठी लायकीचे नसतात, फुटपाथवर शेवाळं असतं, फुटपाथवर दुनियाभरची लोकं तिकडे व्यवसाय करत असतात, म्हणजे फेरीवाले विक्रेते बसलेले असतात. कोणताही फुटपाथ नवी मुंबईतला चॅलेंज आहे. आम्ही नवी मुंबईचा जरी विचार केला, नवी मुंबईचाच काय महाराष्ट्राचा चॅलेंज आहे की कोणत्याही रस्त्यावरून जाताना ज्येष्ठ नागरिकांना सुरक्षित वाटेल असं कोणतंही फुटपाथ दाखवा, ते उपलब्ध नाही. कुठेही तुम्ही जावा, मुंबईपासून कोणत्या मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये जावा तुम्ही, महाराष्ट्र राज्यातल्या कोणत्याही गावामध्ये जावा, कोणत्याही सीट शहरामध्ये, टाउनमध्ये जावा, कोणत्याही शहरामध्ये जावा, तरीसुद्धा त्यांना ज्येष्ठ नागरिकांना सुरक्षितता वाटेल असं काहीच नसतं. कोणत्याही ज्येष्ठ नागरिक जेव्हा पोलीस स्टेशनला तक्रार घेऊन जातो तेव्हा त्याची तक्रार थेट घेतली जात नाही. त्या ज्येष्ठ नागरिकाच्या कुटुंबातील इतर सदस्यांना पहिले पाचारण केलं जातं पोलीस स्टेशनला, मग समजून घेतलं जातं, मग तिथेच पोलीसवाले तिथे स्वतः जज बनतात, एक न्यायालय स्थापन करतात आणि स्वतःच आपला तिथे न्याय निर्णय देऊन टाकतात. तर असं सर्व असताना राज्य शासन एक कल्याणकारी महामंडळ तिथं निर्माण करतोय आणि त्याचा फक्त हेड ठेवतोय एक कोटी पन्नास लाख रुपये. मला एक कोटी पन्नास लाख नाही, माफ करा, पन्नास कोटी रुपये भाग भांडवल ठेवलेलं आहे. एक कोटी प एक कोटी पन्नास लाख हे सर्व आपल्या महाराष्ट्रातील ज्येष्ठ नागरिकांची लोकसंख्या आहे. म्हणजे एकूण बारा कोटीपैकी दीड कोटी ही ज्येष्ठ नागरिक आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये. आता माझं एवढंच नागरिकांना, जे जागृत नागरिक आहेत ना, तर माझं एकच एक विचारणं आहे, तुम्ही की आत्तापर्यंत किंवा तुम्ही इथून पुढे किती ज्येष्ठ नागरिकांना भीक मागताना किंवा बाजूला पडलेले असताना पाहिलं असेल, तिथे राज्य शासन कधी पोचतं का? नाही पोचत. विविध प्रकारच्या संस्था येतात, त्यांना उचलून घेऊन जातात, त्यांचा पालनपोषण त्यांना स्वच्छ करतात, त्यांना पालनपोषण करतात आणि त्यांना वृद्धाश्रमामध्ये ठेवतात. वृद्धाश्रम उभारण्यासाठी राज्य शासन म्हणतं की आम्ही निधी दिलेला आहे. अहो, नवी मुंबईतला महा ज्येष्ठ नागरिकांसाठीचा वृद्धाश्रम कुठे आहे? का नवी मुंबईमध्ये वृद्धाश्रम नाही आहेत अवेलेबल? फक्त ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र बांधली की झालं, संपलं. आता निवारा शेड देणारे म्हणून सांगता हो तुम्ही आत्ता पन्नास कोटी रुपये ठेवले, हे पन्नास कोटीचा निधी जो आहे तो कधी खर्च करणार? याचा अर्थ राज्य शासनाला फक्त हे ज्येष्ठ नागरिक कल्याणकारी महामंडळ उघडून या ज्येष्ठ नागरिक जे आहेत त्यांना फक्त लॉलीपॉप देण्याचं काम केलंय, जेणेकरून त्यांची जी मतं आहेत ती आपल्याला मिळतील, आपल्या पक्षाला आणि आपल्या मित्रपक्षाला भेटतील, एवढाच काहीचा त्यांनी अंदाज बांधलेला आहे. एवढाच काहीचा स्वार्थ या ज्येष्ठ नागरिक कल्याणकारी महामंडळाच्या माध्यमातून या दीड कोटी लोकसंख्या असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना आपल्याकडे खेचण्यासाठी हे सर्व काही निर्माण केलेली गोष्ट आहे असं त्यावरून दिसतं. धन्यवाद.